शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचपूरमधून. तर 2 ते 1 5-6 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ टाकला होता. आपल्या जे तुतीचं प्लॉट आहे त्याची बॅच येणार आहे, त्याच्यावर थ्रिप्स पडले होते किंवा बोकड्या रोग आला होता. तर या पद्धतीने बोकड्या रोग आला होता. तर आपण त्यावरती हे intrapid नावाचं जे औषध आहे intrapid, हे मारलं होतं. आणि ते मारल्यानंतर आपला जो शेंडा आहे तो बघू शकता तुम्ही, एकदम फास्ट वाढीला चालू झाला. म्हणजे आपण जे औषध वगैरे मारतो ते कोणतं मारलं पाहिजे, कोणत्या स्टेजला मारलं पाहिजे हे फार महत्त्वाचं असतं. तर आपण intrapid मारल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं जे तुतीचं प्लॉट आहे हे बघू शकता. पाठीमागं इथं बोगडा रोग आल्यानंतर तुतीची वाढ ही स्टॉप झाली होती. त्याच्यानंतर intrapid मारल्यानंतर हा नवीन फुटवा सुरू झाला आणि शेंडा परत सुरू झाला. आता परत आमच्याकडे एक 3-4 दिवसापासून आबळ फिरत आहे. थ्रिप्स अटॅक हा परत होऊ शकतो, पण आपण intrapid मारल्यामुळे त्याचा एवढा काही परिणाम दिसणार नाही, कारण आता 20 तारखेला बॅच पण येणार आहे आणि दुसरा पण स्प्रे मारता येणार नाही. तर intrapid एक आपण 5-6 दिवसापूर्वी मारलं होतं, तर त्याचा रिझल्ट एकदम छान आलेला आहे. हे औषध आहे intrapid. बोकडा थ्रिप्स वगैरे हे जर आलं तर आपण intrapid वगैरे मारत जा आणि त्याचे साईड इफेक्ट पण काही नसतात. बॅच घ्यायच्या आधी आपण 20 दिवस आधी जरी मारलं तरी काही अडचण नाही येत. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण बोकडा रोग आला होता तो स्टॉप झालेला आहे. हे बघू शकता, शेंडा आपला परत पहिल्यासारखा सुरू आहे. तर या पद्धतीने काम करत जा आणि व्यवस्थित नियोजन करून फक्त बॅच घ्यायच्या आधी आपण 20 दिवस आधी आपण हा स्प्रे मारायचा असतो. थ्रिप्स बोकडा हे सगळं कंट्रोल होतं त्यावरती.